कालच्या मंचरच्या सभेची गर्दी आणि लोकांमधील उत्साह पाहिल्यानंतर ही नक्की प्रचाराची सभा होती का विजयाची सभा होती हा प्रश्न पडला. देवदत्त निकम यांना लोकांचा जो मोठा प्रतिसाद मिळतोय त्याची अनेक कारणं आहेत. त्यातील काही महत्त्वाची कारणं. देवदत्त निकम हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि ह्या भागामध्ये शरद पवारांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. देवदत्त निकम हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि ह्या भागामध्ये महाविकास आघाडीतील शिवसेनेला मानणारा खूप मोठा वर्ग आहे. देवदत्त निकम यांचा प्रत्येक माणसाशी वन टू वन संपर्क आहे. ते कुणालाही अगदी सहज उपलब्ध असतात. त्यांना भेटण्यासाठी कुठल्याही मध्यस्थाची गरज लागत नाही. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. ते सुशिक्षित आहेत, तरुण आहेत. त्यांना आत्तापर्यंत जी जी संधी मिळाली त्या प्रत्येक संधीचं त्यांनी सोनं केलंय. मग ते नागापूरचं सरपंच पद असेल, बाजार समितीचं सभापती पद असेल किंवा कारखान्याचं चेअरमन पद असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. कुटुंबात कुठलीही मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या कामाच्या जोरावर ते इथपर्यंत आले.